मृत्यूनंतरची शिक्षा भोगून झाल्यावर पुढील प्रवास. एकदा योगी महाराजांना त्यांचे अनुयायी मृत्यूनंतरचा प्रवास विचारत होते, तेव्हा योगी महाराजांनी काय उत्तर दिले ते बघा. नरकात पापाचरणी लोकांच्या यातना भोगून संपल्यानंतर अंशाचे भोग संपतात का, असा प्रश्न अनुयायांनी विचारल्यानंतर त्या योगी महाराजांनी पुढील दोन प्रकारे अशा जीवांची वाटचाल होत असल्याचं सांगितलं. पहिलं, पाप अल्प असल्यास, म्हणजे कमी पाप केलेलं असल्यास. एक, पापी जीवांची नरकातील शिक्षा भोगून संपल्यानंतर त्यांना रानात राहणाऱ्या आदिवासी कुटुंबात जन्म मिळतो. तेथे त्यांना आवश्यकता भागवण्याइतपतही अन्न आणि वस्त्र मिळत नाही. त्यामुळे त्यांना पुष्कळ हालअपेष्टा आणि यातना सहन कराव्या लागतात. दोन, अनेक वर्ष हालअपेष्टा आणि दारिद्र्य भोगल्यानंतर त्या पापी जीवांच्या वृत्तीत पालट होऊ लागतो. त्यांच्या मनात गरिबांविषयी दया निर्माण होते आणि त्यांच्या अंतःकरणात प्रेमाचा पाझर फुटतो. अनेक जन्मानंतर त्यांच्यातील स्वार्थ नाहीसा होऊन परोपकारी वृत्ती निर्माण होते. त्यामुळे असे जीव खऱ्या अर्थानं सज्जनता आणि मानवता या गुणांच्या सहाय्याने उन्नत होऊ लागतात. आता दुसरा भाग आला की एखाद्याचे पाप जर का जास्त असल्यास, जर पाप जास्त असेल तर मनुष्य जन्माचा दुरुपयोग करणाऱ्या अत्यंत पापी असलेल्या आणि अधिक पाप केलेल्या जीवांना काही सहस्त्र वर्ष पुन्हा मनुष्य जन्म मिळत नाही. नरकातील शिक्षा भोगल्यावर काही देहांना पुढील जन्म मिळतात. एक, वृक्ष आणि दगड यामध्ये राहावे लागते. दुसरा, किड्यांचा जन्म मिळणे. तिसरा, मासे, गिधाड, वटवाघूळ यासारख्या योनीत जन्म मिळणे. चार, ओझी वाहणाऱ्या जनावरांचा जन्म मिळणे. पाप केल्याचे प्रमाण पुष्कळ जास्त असल्यास 30 ते 40 वेळा अशा जनावरांचे जन्म घ्यावे लागणे आणि नंतर दरिद्री आणि काबाड कष्ट करणाऱ्या व्यक्तींच्या कुटुंबात जन्म मिळणे. 5, जन्मताच कुरूप, अपंग किंवा रोगग्रस्त असणे. 6, जन्मल्यानंतर महारोगासारखे असाध्य आणि दुर्धर रोग होणे. आणि सातवा, भिकारी होणे.
ह्याच्या मागे माझा कोणताही असा उद्देश नाही की ज्याच्यामुळे अंधश्रद्धा पसरावी. ह्यामागे एकच उद्देश आहे की माणसाने आपल्या जीवनामध्ये चांगले कर्म करावे. त्या चांगल्या कर्मामुळे त्याला पुढील यातना सहन कराव्या लागणार नाहीत.